सव्वा एकराच्या जमिनीमध्ये तुम्ही अशा प्रकारचा ऊस लावू शकता. ऊस पण हिरवागार आहे आणि हा आपल्या शेजारी आहे. आपला ऊस नाही, हा आहे आपल्या शेजाऱ्यांचा ऊस. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारचा ऊस आपण शेतीमध्ये लावू शकतो. मित्रांनो, या लवकर आपला बाजार न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशा प्रकारची तुम्हाला शेती करायची असेल ऊस बागायत तर आपण ह्या सव्वा एकरामध्ये आपल्या लाईट पाणी बोरची सुविधा आहे आणि लाईट पाणी कनेक्शन, मीटर बॉक्स वगैरे, स्टार्टर बॉक्स सगळा ओके आहे, ॲडस्टॉप आहे. महत्वाचं म्हणजे तुम्हाला भिगवण रोड पासून, बारामती भिगवण रोड जो आहे, या भिगवणच्या रोड पासून तुम्हाला अगदी 1 किलोमीटरच्या अंतरावरती ही शेती आहे. हा सव्वा एकराची जमीन आहे आणि इथून तुम्हाला बारामती जर जायचं असेल तर अगदी माझ्या मते हे क्षेत्र अगदी 15 ते 16 किलोमीटर अंतरावरती ही जमीन आहे. आणि तुम्हाला जर सोलापूर हायवेला जायचं असेल तर सोलापूर हायवे हा अगदी 4 ते 5 किलोमीटर अंतरावरती आहे. या की तुम्हाला पुण्यावरून जायचं असेल तर पुणा ते भिगवण हे 100 किलोमीटर अंतर आहे. 100 नंतर हे वरचं राहिलं 5 किलोमीटर, म्हणजे 105 किलोमीटर अंतरावरती ही तुम्हाला सव्वा एकराची जमीन पूर्णपणे बागायत मित्रांनो, 100% बागायत शेती आहे ही. या ठिकाणी आता सध्या मालकांनी गहू काढला आहे. सर, गहू जरा झूम करून दाखवा सर. शेतीमध्ये गहू होता, गहू या शेतकऱ्यांनी काढलेला आहे. एक नंबर पाणी आहे. एकदम क्षेत्राच्या एंट्री करताना तुम्हाला कॅनल आहे. या कॅनलच्या माध्यमातून आणि ह्या बोरिंग आहे आणि ह्या बोरच्या माध्यमातून तुम्ही तुमची शेती बागायत करू शकता. रेट आहे फक्त मित्रांनो 30 लाख रुपयात सव्वा एकर. 30 लाख रुपयात तुम्हाला ही सव्वा एकराची शेती मिळणार आहे. वर्ग 1 आहे, टायटल क्लिअर आहे आणि शेती एकदम काळी भोर आहे. या ठिकाणी काळी माती आहे मित्रांनो. ही काळी आई तुमची आई, माझी आई, सगळ्या अख्ख्या जगाची आई. छोटा शेतकरीमध्ये सामील व्हा आणि लवकरात लवकर आपल्या आपल्या सव्वा एकराचे मालक व्हा. ही शेती मित्रांनो अगदी जवळ आहे, अगदी छान आहे आणि तुमच्या खिशाला परवडणार आहे. 30 लाख रुपयात सव्वा एकर म्हणजे not a joke मित्रांनो. अशा प्रकारची शेती मिळत नाही. लवकरात लवकर व्हिजिट मारा आणि लवकरात लवकर आपल्या प्लॉटचे मालक व्हा. या सव्वा एकर जमिनीला तुम्हाला मित्रांनो फुल बागायत होणारी जमीन आहे. अशा प्रकारचं मित्रांनो या बोरला पाणी आहे, पाणी स्वच्छ आहे आणि या पाण्यामध्ये क्षार वगैरे काही नाहीत. पाणी एकदम चकाचक आहे. पाण्यापेक्षा सुंदर आणि पाण्यापेक्षा निर्मळ आणि पाण्यापेक्षा स्वच्छ या जगामध्ये काहीच नाहीये. पाणी असेल तर तुम्ही इकडची दुनिया तिकडे करू शकता. पाण्याशिवाय जग नाही मित्रांनो. या जमिनीला सव्वा एकराला 100% अशा प्रकारचं पाणी आहे मित्रांनो. जमीन सोडू नका. जय जवान जय किसान. आपल्या जमिनीपर्यंत येण्यासाठी मित्रांनो आपल्याला हा रस्ता आहे आणि रस्ते दोन प्रकारचे आहेत. तुम्ही बघताय हा एक रस्ता आहे आणि आपण समोर जर गेलो असं ह्या राऊंडने बॅक साईडला म्हणजे क्षेत्राची तुमची पूर्व बाजू, पूर्व पश्चिम दिशेने तुम्हाला हा एक रस्ता आहे आणि दुसरा बघायला गेलं तर तुम्हाला हा एक रस्ता. जमीन पूर्णपणे काळीभोर आहे, जमीन सुपीक आहे. याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं पीक लावू शकता आणि आपल्या आसपासच्या शेजारी एकदम सगळा फुल हिरवागार निसर्ग आहे, एकदम फुल बागात आहे. शेतकरी आपल्या आसपासचे सगळे जोरात आहेत, आपण पण जोरात असणार आहे. आणि ह्या सव्वा एकराच्या जमिनीमध्ये एक आपलं 4 इंची असं पाण्याचं बोर आहे आणि ह्या बोरच्या माध्यमातून आपण आपली शेती हिरवीगार करू शकता. प्लस आपल्या जमिनीला एक मोठा कॅनल आहे. या मीटर बॉक्समधून म्हणजे याला आपण काय म्हणतो, स्टार्टर वगैरे जे काय असेल, शेतकरी भाषेमध्ये स्टार्टर आहे हा. आणि या स्टार्टरमध्ये आपण जर आपण स्विच ऑन केलं तर इथून पाणी तुम्हाला सप्लाय होतं. हे पाण्याचं बोर आहे आणि कनेक्शन रेडीमेड आहे. प्रत्येक तुकड्यांना ह्यांनी पाण्याचं कनेक्शन चालू केलेलं आहे आणि ह्या मोटरला ॲटो किट आहे. त्याच्यामुळे तुम्ही तुमची शेती जरी लाईट गेली आली तरी तुम्हाला तिथं परत स्प्रेस करायची गरज नाही. ॲटो सिस्टीममध्ये आपली पाण्याचं बोर आहे आणि शेती सुंदर, काळी भोर, काला सोना, एकदम सुंदर आणि आसपासचा सगळा निसर्ग हिरवागार.